नोकरीचं आमिष दाखवून कर्जत तालुक्यातील दोन अल्पवयीन मुलींना जामखेड येथील कला केंद्रावर वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या आरोपींवर पिटा अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी सांगितलं.
आरोपींना जास्तीत जास्त शासन झालं पाहिजे. म्हणजे युजली 376च्या गुन्ह्यामध्ये, रेपच्या गुन्ह्यामध्ये 120B criminal conspiracy लावलं जात नाही आणि त्याचा फायदा बाकीच्या आरोपींना त्याच्यामधनं मिळत नाही, की त्यांना त्याच्यामध्ये आणण्यामध्ये नंतर मग पोलिसांना प्रॉब्लेम येतो. तर आपण त्याच वेळेस लगेच 120B जे क्रिमिनल कॉन्स्पिरसीचं सेक्शन आहे ते लावलं होतं, जेणेकरून आज फक्त हे त्या घटनेपुरतं नाही तर या घटनेच्या मध्ये अजून कोणी लोक असतील, दुसरे कुठल्या कला केंद्राचे लोक असतील, अजून कुठले दुसरा चौथा माणूस इन्व्हॉल्ड असेल तर त्यांना पण याच्यामध्ये घेता येईल. पिटा कलम न लावल्याबाबत माझ्या निदर्शनास आणलं गेलं होतं, त्याबाबत तशा सूचना दिलेल्या आहेत की आज कोर्टामध्ये आपण कलम वाढवण्याची त्यांना सूचना आदेश केलेला आहे. जे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आहेत त्यांना आदेश केलेला आहे. पण होणार पिटामध्ये तेच तर आपल्याला आहे की पिटा आणि पूर्ण 376 म्हणजे ॲक्च्युली झालंय कसं की याच्यामध्ये त्या ज्या पीडित मुलगी आहे तिला तिचं लोक आलेल्या कस्टमरची नावं माहीत नाही आहेत. आता पहिल्यांदा प्रॉब्लेम हा होता की ती संबंधित जी पीडित मुलगी होती तिला जी सायकोलॉजिकल शॉकमध्ये होती, 64(5)(a) जे जबाब घेणं बंधनकारक आहे CrPC नुसार, तो मॅजिस्ट्रेटकडनं जे आपण ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटकडनं तो तिचा जबाब पण नोंदवलेला आहे. पण जे आपण म्हटलं की अजून नावं यायला पाहिजे, तर ते नावं आता आपण हळूहळू त्या मुलीशी बोलतोय, ती जेवढं बोलेल ती ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने तिच्या अनुषंगाने सगळा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे आता.
अहमदनगर जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी पाहता या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी आणि न्यायालयात ही केस सुरू करून लवकरात लवकर या प्रकरणाचा निकाल लावावा अशी अपेक्षा शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली आहे.
जामखेड या ठिकाणी दोन अल्पवयीन मुलींवरती त्यांची विक्री करून, त्यांचं शोषण करून त्यांच्यावर अनेक वेळेला बलात्कार केल्याची घटना घडली होती आणि ही मानवी व्यापार, मानवी तस्करी याच्यामध्ये मोडणारी केस आहे. तर पुण्यातल्या ज्या कला केंद्रातून या मुलींना तिकडे अशा पद्धतीने वापरलं गेलं, दिशाभूल केली गेली, त्यातला रिक्षा चालक सापडला का, पहिला भाग. दुसरं म्हणजे यामध्ये या घटनेच्या मध्ये जे CCTV असतील काही जामखेडच्या आसपास, या केसमध्ये पिटा लावलेला आहे किंवा नाही, अशा अनेक मुद्द्यांच्यावरती आम्ही चर्चा केली आणि लवकरात लवकर ही केस नगर इथे जे विशेष न्यायालय आहे ते विशेष न्यायालयामध्ये लागू व्हावी आणि पॉक्सो म्हणजे लहान मुलांच्या लैंगिक शोषणाबद्दलचा कायदा लागलेला असल्यामुळे त्यात लवकर खटल्याचा निकाल 1 वर्षाच्या आत लागू शकतो. त्याचबरोबर जामखेड या ठिकाणी वारंवार अशा घटना ज्या घडत आहेत कोणाच्या पोटाचा कलावंतांचा प्रश्न आहे तो वेगळा विषय आहे, पण अल्पवयीन मुलींचा वापर जर का होत असेल तर तो बेकायदेशीर आहे, मानवी अधिकारांचं उल्लंघन करणार आहे आणि त्याबद्दल योग्य ती दक्षता घेतलीच गेली पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून उद्या मी तर असं म्हणेन की जामखेडमध्ये कोणी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष दबाव आणला जात असेल तर त्याचीसुद्धा चौकशी नवीन पोलीस अधीक्षकांनी करावी.
लवकरात लवकर या प्रकरणाचा अहवाल कोर्टासमोर सादर करण्याचे आदेश संबंधित पोलीस निरीक्षकांना देण्यात आल्याचं बलकवडे यांनी सांगितलंय. ब्युरो रिपोर्ट, C 24 तास, अहमदनगर.